नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत आणखीन एक नवीन लक्ष्मी कुबेर कुंचन ग्लास आलेला आहे आणि तो ग्लास तुम्हाला जर ऑर्डर करायचा असला तर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तर हा आहे एक म्हणजे ज्यावेळेस आम्ही ऑर्डर केलेली त्यावेळेस तीन प्रकारचे आम्हाला लक्ष्मी कुंचम आलेले आहेत, म्हणजे लक्ष्मी ग्लास आलेले आहेत. तर बघा, अगोदर मी ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेला तो एक ग्लास आणि हा सेमच आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो फक्त ह्याला खालच्या साईडला पट्टी नाही आहे, पूर्ण वरती जी चिन्ह आहेत ते पूर्ण आहेत. तर तुम्हाला मी इतके दिवस नंबर का देत नव्हते, तर माझ्याकडील जे स्टॉक होता तो संपलेला होता आणि तो स्टॉक सध्या माझ्याकडं शिल्लक नव्हता, त्याच्यामुळं तुम्हाला मी नंबर देत नव्हते, पण तरी आता नंबर देते. फक्त तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, फोन करू नका, कारण फोन प्रत्येकाचे घेणं शक्य नसतं कामाच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे नाही का मेसेज आपल्याला जर कधी बघितलं तेव्हा आपल्याला रिप्लाय देता येतो. त्याच्यानंतर हा एक ग्लास आहे, हा छोटा आहे, पण ह्या हे जे तीन चार ग्लासाचं जर आपण एकत्र वजन केलं आणि ह्या एका ग्लासाचं जर वजन केलं तर तेवढंच आहे. तर हा खूप असा जड आणि खूप छान असा ग्लास आहे. ह्याची साईज फक्त एवढीच आहे. तर आपलं देवघर लहान किंवा मोठंसुद्धा असू शकतं, तर आपल्या देवघराच्या साईजनुसार आपण हा ग्लास तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याच्यावरती पण छान चिन्ह आहेत, एकदम छान. आणि हा जो ग्लास आहे तो खूप जड आहे. हा कुंचम जो आहे तो खूप जड आहे, फक्त थोडासा साईजला लहान आहे. तर तुम्हाला कुठला घ्यायचा आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता आणि व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर बघा, हा असा ग्लास आहे, दिसायला पण छान आहे आणि एकदम असा लहान आहे, आपल्या देवघरामध्ये बसण्यासारखा आहे. हे बघा, खालून पूर्ण असं आहे, ह्याला कुठंसुद्धा जॉईंट नाही, तसं दुसऱ्या ग्लासाला थोडीशी जॉईंट आहे, तर या कुंचमला कुठंसुद्धा जॉईंट नाही आहे. तर असा हा छान आणि खूप जड, खूप म्हणजे खूपच जड हा ग्लास आहे. आता काही काही जण म्हणतात आम्हाला परवडत नाही, पण हा जो ग्लास आहे म्हणजे माझ्याकडचं जे कुंचम ग्लास आहे ते तुम्हाला सगळ्यांना परवडण्यासारखेच आहेत. बऱ्याच स्त्रिया किंवा बऱ्याच पुरुष किंवा असे म्हणतात की खूप महाग आहे, खूप महाग आहे. म्हणजे अजून मला जर कोणी असं विचारलेलं नाही, पण असं दुसऱ्याच्या कमेंटमध्ये वाचलेलं आहे की खूप महाग आहे, एवढं आम्हाला परवडत नाही. तर बघा, आपण ज्यावेळेस दवाखान्याला जातो त्यावेळेस आपल्याला साधा ख सर्दी खोकला ताप जरी आला असेल तर आपण विचार करून जातो का की मला इतके पैसे लागतील. गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी जेवढे आपल्याला पैसे सांगतील तेवढे पैसे आपण त्यांना देतोच, द्यावेच लागतात. कुठंही जा तुम्ही, जितकं बिल झालं तितकं द्यावेच लागतात. त्याच्यातले जर आपण आपल्याला काहीच झालं नाही असं समजून जर आपण तेच जर इकडं जर पैसे थोडेसे घातले आणि ती जर तुमच्या घरामध्ये देवीला स्थापन केला तर तुमच्या घरातील जे आजारपण रोगराई असेल ते सगळं सगळं निघून जाईल. तर इकडं तिकडं पैसे खर्च करण्यापेक्षा एकदा हा तुम्ही घेऊन बघावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि तुमच्या घरामधील कुठलंही आजारपण असेल काही असेल तर तुम्ही प्रत्येक कामासाठी या ग्लासाचा उपयोग करू शकता. तर तो उपयोग कसा करायचा मी तुम्हाला सांगते. तर आता आपलं ही पॅकिंग चालू झालेलं आहे. हे बघा, असं पॅकिंग आपलं चालू होतं. तर अशा प्रकारचे पॅकिंग आता चालू झालेलं आहे, थोडा वेळ लागेल, तर सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे आणि मग ऑर्डर करायचे आहेत. हे बघा, असं पॅकिंग करायला लागतं सगळ्या ह्याचं. हे बघा, हे असं, हे यामध्ये पाच कमळगट्ट्याचे मणी कवडे आहेत. यामध्ये लघु नारळ आणि गोमती चक्र आहेत. यामध्ये दोन कलरचे फूल आणि दोन कलरचे कुंचन आपलं गुंजे आहेत. तर हे असं सगळं पॅकिंग करायला लागतं आणि ह्याला खूप वेळ लागतो. आणि ह्याच्यामधील माझ्याकडं सामान आता सध्या स्टॉकमध्ये नाही, त्याच्यामुळं थोडा वेळ लागेल येण्यासाठी माल. तर तुम्हाला या ग्लासाचं महत्त्व सांगते. या ग्लास आपल्या घरामध्ये स्थापन केल्यानंतर आपल्यावर लक्ष्मी माताची कृपा राहते, बास बा तिरुपती बालाजींचा आशीर्वाद राहतो, विष्णुदेवाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. विष्णुदेव आणि लक्ष्मी हे दोन्ही दोघांचा सुद्धा ह्याच्यामध्ये अखंड निवास राहतो, म्हणजे आपल्या घरामध्ये ते अखंड वास करत असतात. आताच तुम्हाला जर कुठलं कार्य करायचं असेल, तुम्हाला जर कुठल्या काम करायचं असेल किंवा व्यवसाय तुमचा जर कुठला असेल आणि तुम्ही एकदम तुम्ही कुठला माल भरत असाल किंवा तुम्ही दुकानामध्ये कुठलं प्रोडक्ट आणत असाल तर तुम्हाला आदल्या दिवशी या ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडे पैसे ठेवायचे आहेत आणि तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पैसे घेऊन त्याच पैशा पैसे त्याच्यामध्ये थोडेसे टाकून तुम्हाला त्या पैशाने माल आणायचा आहे. ते पैसे या ग्लासामध्ये राहिल्यामुळं ते सिद्ध होतात आणि रात्रभर देवीच्या समोर असल्यामुळे सुद्धा ते सिद्ध होतात. आणि ज्यावेळेस तुम्ही भरपूर असा माल आणणार आहात, माल आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये खूप प्रगती झालेली तुम्हाला दिसेल. तुमच्या व्यवसाय असेल किंवा तुमचं दुकान असेल किंवा काय असेल त्याच्यामध्ये तुम्हाला भू खूप प्र असे भरभराट तुमच्या घरामध्ये तुम्हाला झालेली दिसेल. हा लक्ष्मी कुंचन तुम्ही ज्यावेळेस वापरायला सुरुवात करचाल त्यावेळेस तुमच्या आर्थिक अडचण नावाला सुद्धा तुमच्या घरामध्ये राह राहणार नाही. तर आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे शेती असेल, शेतीचा व्यवसाय असेल तर त्याच्या वेळे त्यावेळेससुद्धा तुम्हाला हे सगळं साहित्य ठेवायचं आहे. आणि तुम्ही जे जे धान्य शेतामध्ये पेरणार आहात ते सुद्धा धान्य ह्याच्यामध्ये एक दिवस किंवा आठ दिवस आपल्याला असेच ठेवायचे आहेत. लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि ते धान्य तुम्हाला शेतामध्ये नेऊन सगळ्या धान्यामध्ये पेरायचं, मिक्स करायचं आहे आणि ते शेतामध्ये तुम्हाला पेरायचं आहे. त्यावेळेससुद्धा बघा तुमच्या शेती शेतातील जे धान्य आहे, तुमच्या रानातील जे धान्य आहे, ज्यावेळेस ते धान्य तुमचं दरवेळेस पाच पोते त्यावेळेस तुमचे तीस चाळीस पोते धान्य नक्कीच होणार. इतका हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद, हा लक्ष्मी माते आपल्या घरामध्ये अखंड कृपा करत असते. जितकं या ग्लासाबद्दल, या कुंचमबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. तर तुम्ही हा ग्लास नक्की एकदा वापरून बघा, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. फक्त सेवा मात्र व्यवस्थित करायच्या, काही चुकायचं नाही. म्हणजे आपल्याकडून जर काही थोडी बहुत चूक झाली तर त्याचं फळ आपल्याला भेटत नसतं आणि आपण म्हणतो हा आम्हाला काहीच फरक पडला नाही. पण आत्तापर्यंत मी जितके हे कुंचम दिलेले आहेत त्या सगळ्यांचा सगळ्यांना खूप लाभ झालेला आहे. त्याच्यामुळं मी जास्तीचा स्टॉक आता मागवलेला आहे. तर तुम्हाला कुठला घ्यायचा आहे तुम्ही तो व्हॉट्सअप करू शकता, मी तुम्हाला नंबर देते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.